radhanagari तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जी सभा आयोजित केली त्या सभेमध्ये मी सर्वप्रथम या तालुक्याचे माजी aamdar स्वर्गीय किसनराव मोरे साहेब, माजी aamdar स्वर्गीय गोविंदरावजी कलिकते साहेब, माजी aamdar स्वर्गीय शंकर धोंडी पाटील साहेब, माजी aamdar स्वर्गीय नामदेवराव भोईटे साहेब आणि अलीकडल्या काळामध्ये ज्यांनी या जिल्ह्यामध्ये काँग्रेस अनेक वर्ष मजबूत केली ठेवली, radhanagariच्या काँग्रेसला सुद्धा प्रचंड मोठं बळ दिलं, ते स्वर्गीय aamdar pnpatil साहेब, किशाबापू किरुळकर साहेब, विजयसिंह मोरे साहेब, विजयसिंह डोंगरे, नवने अण्णा या सर्वांच्या स्तुतीला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. या आजच्या सभेचे अध्यक्ष या गावचे आणि या विभागातले एक ज्येष्ठ नेते सन्माननीय ए डी पाटील साहेब आणि ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलोय ते आमच्या जिल्ह्याचे नेते तर आहेतच, पण महाराष्ट्राचे नेते, आमचे तुमचे सर्वांचे नेते आदरणीय bantipatil साहेब, या ठिकाणी मी आणि एका नेत्याचा उल्लेख करावासा वाटतोय की या विभागातले एक दुसरे प्रमुख नेते aamdar संपतराव बापू पवार पाटील, जनता दलाचे सेक्युलरचे अध्यक्ष वसंतराव पाटील कंथेवाडीकर, I P आयचे आर पी आयचे सर्व कार्यकर्ते, वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व उपस्थित माझे सगळे सहकारी मित्र, मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचा अत्यंत ऋणी आहे. आघाडीचं तिकीट मला घोषित झालं आणि त्या क्षणापासून आपण सर्वांनी मला पाठबळ देत आलात, प्रोत्साहन देत आलात. खरं म्हणजे आघाडीकडं आम्ही अनेक जण तिकिटासाठी इच्छुक होतो. मी सुद्धा काँग्रेसकडं सातत्यानं उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्नशील होतो, पण आघाडीच्या वाटपामध्ये हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेला. आम्ही एक भूमिका ठरवली होती की यावेळच्या राजकारणामध्ये आघाडीच्या वतीनंच आपण लढायचं, आघाडी व्यतिरिक्त लढायचं नाही असा निकाल आम्ही घेतलेला होता. आणि मला आनंद आहे की माझी उमेदवारी फायनल करताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब आणि बंटी साहेबांची चर्चा होऊनच मला ही उमेदवारी मिळालेली आहे असं अतिशय नम्रतेनं सांगतो. साहेबांनी सांगितलं, मला कळलेलं, अजून काय त्यांनी डिस्क्लोज केलं नाही. बंटी साहेबांनी सांगितलं, हा मतदारसंघ आघाडीचा जर जिंकायचा असेल तर के पी पाटलाशिवाय दुसरा उमेदवार देऊ नका असं सांगितलं. मी अत्यंत मनापासून बंटी साहेबांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, आभार मानतो आणि एकच सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Kolhapur जिल्ह्याचा प्रश्नच मिटला आहे, त्या सर्वांचे आमचे नेतेच आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं नेतृत्व उद्याच्या काळात झळाळून निघो त्यासाठी के पी पाटील ठामपणे त्यांच्या बरोबर राहील असा शब्द मी देतो. मी अधिक बोलत नाही, पण बंटी साहेब मला सुद्धा आश्चर्य वाटलं. खरं म्हणजे या महिन्यामध्ये या भोगावतीच्या तीरावरती गुडाळच्या गावामध्ये आलेली ही लोकगंगा बघितली आणि मी सगळं भारावून गेलो. निकाल आजच जाहीर करायला हरकत नाही.
आम्ही गेले आठ दिवस फिरतोय, अजून तीन चार दिवसात जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरायचं आहे. पण आमचे सगळे घटक, काँग्रेसचे सगळे नेते, छोटे मोठे गाव पातळीवरचे कार्यकर्ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आघाडीला समर्थन द्यायला निघालेले आहे. मी राज्याचं देशाचं काय बोलणार नाही, मी एक दोनच मिनिटामध्ये बोलणार आहे. आणि अंधारेताईंची सभा आजऱ्यामध्ये आज चार वाजता आहे. त्याच्यापूर्वी जरा मुस्लिम वस्तींना मला भेटी द्यायच्या आहेत, म्हणून मी साहेबांची परवानगी काढून पुढे जाणार आहे. मित्रांनो, सध्याचे aamdar प्रकाशराव abitkar हे पहिल्यांदा उभा राहिले, त्यावेळेला ते अपक्ष राहिले होते, ते पराभूत झाले. दुसऱ्या वेळेला ते उभा राहिले, एका साखर कामगार, गरीब साखर कामगाराचा मुलगा, जरा बरा बोलतोय, गो-, आमच्यापेक्षा गोरा गोमटा आहे, चला काय, लोकांनी, बऱ्याच लोकांनी त्याला मतदान केलं आणि मतदान करता करता निधी सुद्धा दिला पदरचा आणि निवडून आणलं. एक गोष्ट मात्र खरी आहे की ते aamdar झाले त्यावेळेला त्यांचं कुटुंब गरीब होतं, वीस गुंठ जमीन केवळ होती त्यांची. आता आम्ही आज मितीला माहिती घेतली, करेक्ट माहिती ऑन पेपर, शहाण्णव एकर जमीन त्यांच्या ना-, कुटुंबियांच्या नावावर आहे आणि त्यांच्या बगलबच्चांच्या नावावर, पै पाहुण्यांच्या नावावर किती आहे ते अजून काय आम्हाला राहुल देसायाला बी विचारायला नाही, आम्हालाही सापडायला नाही. दुर्दैवानं उठलेला आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं पाणीदार aamdar, कार्यसम्राट aamdar, कार्यसम्राट केवढा आहे त्याचा अनुभव आम्हाला bidri त आला. आमच्या bidri सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल प्रकल्प एकशे पस्तीस कोटीचा आम्ही उभा करायला घेतला. बाकीच्या सगळ्या परवाने आम्ही घेतले, कर्ज घेतले आणि तो नवा कारखाना इथेनॉलचा सुरू होण्याच्या अवस्थेत आला. पण एक परवानगी बिचाऱ्यांना अडवून ठेवली, इरादापत्रच दिलं नाही. एकशे पस्तीस कोटी रुपयाचं काही केल्या ते द्यायला तयार नाही. आम्ही मंत्री महोदयांना भेटलो, सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्यांनी सांगितलं आमदारांनी हे अडवलंय, आम्ही देणार नाही. मग मधी भूकंप झाला, मधीच एक भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात झाला, त्यात जरा संधी मिळाल्या चटदिशी आम्ही ते घेतलं. त्याच्यानंतर असं झालं मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये bantipatil साहेब, मालोजी राजे आणि स्वर्गीय pnpatil आणि आमचं ठरलं पक्क, मी उघड्यावर यायचा नाही, पण एकही माणूस माझा युतीकडे न जाता आघाडी बरोबरच राहायचं असं आमचं ठरलंय आणि ठरल्याप्रमाणे आम्ही ते केलं. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये तमाम radhanagariकरांनी भरभरून राजेसाहेबांना मतं दिली, bhudargad तालुक्यानं दिली. आम्ही बंटी साहेबांचं त्यांचं स्वागत निकालानंतर चार पाच दिवसानं केलं, प्रचंड मोठं स्वागत केलं मुदाळमध्ये. आणि मग लगेच गड्याच्या डोक्यात हवा शिरली, मुंबई गाठलं आणि आमचा कारखाना सील केला, डिस्टलरी सील केली, काही कारण नाही. हे कार्यतत्पर aamdar, पाणीदार aamdar, गारगोटीसारखं मोठं शहर, पिण्याच्या पाण्याची योजना गेले काही वर्ष आबिटकरने अडवलेली आहे. मित्रांनो, मी जाहीरपणे आरोप नव्हे, ही वस्तुस्थिती सांगतोय. पाणीदार एवढा माणूस धरण बांधायच्या अगोदर मी पाण्याचं पूजन करून बातम्या आणतोय, काय सांगायचं. पाणीदार aamdar एवढा मोठा की आमच्याकडे पाटगाव धरण तीन टी एम सीचा आहे. ते पाटगाव धरण बांधल्यानंतर bhudargad तालुका सुजलाम सुफलाम झाला. ते पाणीच वाघानं अदानीला विकलं. वीज तयार करायसाठी कोकणात पाणी सोडायचं, म्हणजे आमचं हक्काचं, गरिबांचं, शेतकऱ्यांचं पाणी विकणारा हा पाणीदार aamdar. कमिशनचा बादशाह म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातंय महाराष्ट्रात, ते हे aamdar. किती किती गोष्टी सांगू आता, सांगतायत ते मी हजारो कोटी म्हणजे अडुसष्ट हजार कोटीचा महामार्ग, शक्तीपीठ, बातमी आली आणि त्याच दिवशी गारगोटीत प्रचंड मोठा बोर्ड लावला, प्रचंड मोठा बोर्ड लावला. अडुसष्ट हजार कोटीचा मार्ग abitkar साहेबांच्या प्रयत्नानं मंजूर झाला. त्यांचं हार्दिक अभिनंदन असं आलं. आम्ही हडबडून जागा झालो, माहिती घेतली. हा महामार्ग bhudargad तालुक्यातल्या सत्तावीस गावातून जातोय.
आणि त्या सगळ्या बागायत जमिनी जात आहेत, अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत. याच्या विरुद्ध आवाज उठवायचं ठरलं आणि bantipatil साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा kolhapur त काढला, सांगलीत काढला, सा सोलापुरात काढला आणि तो त्या रस्त्याला स्थगिती मिळाली. रद्द अजून झालाय असं नाही. आता बंटी साहेब तुम्हालाच तो निवडून गेल्यावर, सत्तेत आल्यावर ते रद्दच करावं लागेल, दुसरा पर्याय नाही. परंतु सगळ्या गोष्टीचं क्रेडिट घ्यायचं, खोटं नाटं बोलायचं. आता आमच्याकडं तरी तुमच्याकडं आमच्याकडं पैसे खूप आणले. सगळ्याच महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये शेकडो कोटी, हजारो कोटी रुपयाची कामं झाली, पण दर्जेदार कामं कुणाची झाली, कुठं झाली, हा खरा प्रश्न आहे. आमच्याकडे एक पांगिरे नावाचं गाव आहे, पिंपळगाव खोरी जाताना, त्याच्या अलीकडे एक ओढा आहे. त्या ओढ्यावर कधी कधी पावसाळ्यात पाणी येतंय म्हणून ओढ्यावर नवीन पूल बांधला. पूल आम्ही परवा गेलो होतो फिरतीला, आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं इथं पूल झाला आहे, चांगला झाला आहे म्हटले. म्हटलं कसा, किती रकमेचा झाला? त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतीनं आम्हाला माहिती दोन कोटी शहाण्णव लाख रुपयाचा ओढ्यावरचा पूल. अवघड आहे. म्हटलं खरंच काय? मग त्याने आम्हाला सगळी माहिती कागदाची दाखवली. मी म्हटलं आता असं करा, उद्या छन्नी हातोडं घेऊन जावा आणि जरा टोकरून सळी स्टीलची गाठली आहे का सोन्याची गाठली आहे बघून कळवा. केवळ भ्रष्टाचार मित्रांनो. bantipatil साहेबांच्या मतदारसंघामध्ये दक्षिणेत असेल किंवा आमच्या जिल्ह्यात जिथं जिथं त्यांच्या मार्फत जिथं जिथं कामं झाली त्या कामात टक्केवारी कुणी ऐकली आहे मित्रांनो? अजिबात नाही. दर्जेदार काम, क्वालिटीचं काम हे अनेक ठिकाणी झालंय. इथं मात्र तसं नाही, टक्केवारीशिवाय दुसरं बोलायचं नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आता यावेळेला ठरवलंय एक जिन्सीपणानं, मतभेद नाहीत, तुम्ही सुद्धा उगाच चिंता करू नका, मी आहे शिवसेनेचा उमेदवार, पण काँग्रेसला बाजूला करून काहीही चालणार नाही याची आम्हाला नोंद आहे.
आणि म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांनी माझ्या उमेदवारीचं जबाबदारी ही सन्माननीय bantipatil साहेबांच्यावर टाकलेली आहे आणि त्यांनी ती स्वीकारलेली आहे. आणि मला आनंद आहे, तमाम भोगावती काठाच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या आघाडीला मतदान देण्याचा निकाल घेतलेला आहे. गेले काही दिवस फिरतोय, रात्रंदिवस प्रचंड मोठी मेहनत ते घेत आहेत, त्यांचं मी कौतुक करतो. शेतकरी कामगार पक्षाचं कौतुक करतो. बापूंच्याकडे गेलो, बापूंनी सुद्धा मोठेपणानं या फुले आंबेडकर शाहूंच्या विचारधारेवर जाणाऱ्या आघाडीबरोबर राहायचं ठरवलं. वसंतराव पाटलांचं सुद्धा कंतेवाडीकरांचं कौतुक. जरा त्यांच्यात फाटाफूट झाली, आमचे खोराटे मामा एकीकडे गेले आणि ह्यांनी जाहीरपणे राज्यातले काय माहिती नाही पण kolhapurामध्ये मात्र जनता दल हा आघाडीवर आहे असं घोषित केलं. त्यांचं मी कौतुक करतो, आभार मानतो आणि तुमचं सर्वांचं करतो. अहो मी तुमचाच आहे की हो, मूळ काँग्रेसमधलाच आहे मी. मधी पातं दुसरं होतं राष्ट्रवादीचं पंचवीस वर्ष, पण मी काय शत्रू पंथला नाही. होय होय असू दे की, पण खरं आहे ते बोलूया ना. मी खरं बोलतोय. अहो आता तुम्ही मला शिवबंधन बांधले, आता सुटतंय होय ते. आणि मी काय त्यातला नव्हे हो, तुम्ही abitkar ला हुडकून gargoti काढलीस आणि हिरा म्हणून घेतलासा, त्यातला मी नाही, मी आहे शिवसेनेचा. पण निश्चित स्वरूपामध्ये उद्याच्या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा सगळा हा समतेचा विचार पुढे नेण्यासाठी एकत्रितपणे आम्हा सर्वांना काम करायला लागणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा साहेब आपल्याला एकत्रच काम करायला लागणार आहे. आणि देवणे साहेब तुम्ही जरी सिनियर असला तरी सुद्धा मी सुद्धा बंटी साहेबांच्यापेक्षा वयानं मोठा आहे, पण नेतृत्व हे या जिल्ह्याला बंटी साहेबांचंच आहे, तेच आपल्याला तारणार आहे सर्वांना. आणि इथून पुढच्या सगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, मार्केट कमिटी, जिल्हा बँक, दूध संघ, सगळ्या प्रकारच्या निवडणुका हा एकोप्यानं आपल्याला लढायला लागणार आहे. आणि एकदा भाजप आणि त्यांचे हे जे बगल बच्चे आहेत, हे सगळे बगल बच्चे आपल्याला थोपवायचे असतील तर एक संघपणे जाण्याची नितांत गरज आहे. ती भूमिका आपण करूया एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण सगळेजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आल्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि एवढ्या सगळ्या जनतेचं मी आभार मानतो की या निमित्तानं तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी इथं आलात, बंटी साहेबांच्या निरोपावर आलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार मानतो, साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि त्यांना मगाशी काहीतरी आपण डेप्युटी सी एम पदाबद्दलच्या शुभेच्छा दिल्या, मी काय पण या जिल्ह्याचा नावलौकिक होईल अशाच पद्धतीची संधी आई अंबाबाईनं त्यांना द्यावी आणि त्या कामामध्ये आमच्यासारख्याची साथ मिळावी अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा माझं चिन्ह आहे मशाल, मशाल प्रज्वलित करा आणि प्रकाश पाडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. गुडाळेश्वर नगरीत पाहुण्यांचं स- सहर्ष स्वागत आहे. दोनच मिनिटात इथं पाहुण्यांचा सत्कार होईल.
साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यांनी निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. एकशे चाळीस वर्षे लढाई करणारा आणि एकदाही त करून मागे न फिरणारा म्हणून इतिहासानं ज्यांची नोंद घेतली ते धर्मवीर धर्मधुरंधर धर्मभास्कर छत्रपती संभाजी महाराज. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीनं वाढत चाललेला माझा kolhapur जिल्हा आणि जिल्ह्याची वरदानी ठरलेल्या भोगावती नदीच्या तीरावर वसलेलं सुजलाम सुफलाम माझं गाव, ज्या गावाला कबड्डीची पंढरी म्हणून ओळखलं जातं, ज्या गावाला.